आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकवीरेचा. आमचा फर्स्ट स्टॉप एकवीरेला जाताना खोपोलीला थांबलेलो आम्ही ढाब्यावर. मीनी गेलेला आहे वडापाव आणि हर्षूनी गेलेला आहे मेंदू वडा आणि इडली.
आम्ही आज आयलू, लय टायमांशी आयलो आम्ही एकविरेला. जवळजवळ एक वर्ष झालं ना मिलिंद, आम्ही आयलोच नव्हतो आणि फायनली समथिंग म्हणजे झालं आमचं आणि फायनली आज आयलो आम्ही. आणि आता आम्ही चढलो पाच पायऱ्यांवर आई माऊलीचं दर्शन घेवायला.
आणि आता आम्ही तुम्हाला पाच पायऱ्यावर माऊलीचं दर्शन दाखवू आणि आता मी मग पुढं जाऊ दर्शन घेवायला एकविरा मातेचं.
आम्ही आता पाच पायऱ्यांवर आलेलो आणि दर्शन घेतलं आम्ही माऊलीचं आणि आता आम्ही पुढं चाललो देवलाखन. आणि एवढा पाऊस पडत होता, बापरे. पण आता थोडा पाऊस कमी झाला, पण क्लायमेट एकदम मस्त आहे, थंड थंड आहे एकदम, सही आहे क्लायमेट.
आणि आम्ही जे थांबलेलो आहो ते विलामध्ये
तर ते व्ह्यू ते एकदम बेस्ट आहे त्यांचा व्ह्यू.
मस्त आहे. तुम्हाला आता व्ह्यू दाखवू आम्ही ते पोचल्यावर, पण एकदम त्यांचा व्ह्यू मस्त आहे. समोर अख्खी ग्रीनरी आहे, डोंगर आहे आणि वॉटरफॉल आहे. आणि आम्ही जस्ट पाच पायऱ्यावरती चालू केलेलं आहे.
फ्रायडे आहे ना आज, उद्या गर्दी असेल सॅटर्डे संडे.
हा,
तुम्ही बघिता आता एक एवढा मस्त वॉटरफॉल आहे, सुंदर एकदम, मस्तच वाटते एकदम.
पाऊस पडलेला आहे आणि वॉटर म्हणजे एकदम पाणी भरलेलं आहे आणि जय तय चढताना बारके बारके वॉटरफॉल दिसतात. आमची ओला एकदम खुश आहे, हसते, वॉटरफॉल मध्ये भिजावचं मन करते.
असं वाटते वॉटरफॉल मध्ये जाऊन भिजू.
पण हे पहिला दर्शन घेऊया आणि येताना बघूया मग काय आहे ते. चला. आणि बीजे एक बरी गोष्ट केलेली आहे, पावसाला आहे त्याच्या बघी आणि सगळे शेड्स लावलेले आहेत. बघिता तुम्ही असे, ते थोडाच पार्ट ओपन आहे, म्हणजे पाऊस आलो तरी पण आपण भिजावचे चान्सेस जे आहेत ते कमी आहेत. पण सेफ्टीचे बघी हातान आंब्रेला कॅरी केलेली ऑलवेज बरी. एकविरेला आलो आणि टोपी विसरलेलो, ते एक टोपी गिल्ली,
हो, 50 रुपीजची.
50 रुपयाची टोपी गिल्ली आणि अशा टोप्या अवेलेबल असतात.
हो, असा कसा पणी मिलिंद तू इसालला?
तुम्ही दिली माझी टोपी बिजाला, मी नाही विसरलो, तू विसरली हानावा.
<laughs>
देताना टोपी दिली माझी आणि मागिली नाही, पण मिळता नाही टोपी अशा 50 रुपीजची एक टोपी मिळते, तर आम्ही एक दिलेली अशा आपल्या गावाला.
कोकरा दिसेल नाही तुझा, कोकरा दिसेल नाही. यो प्रवर आमचा कोकरा करण आणि हर्षू.
हा.
आमची बारकी हर्षू, ए हर्षू, बारकी हर्षू आणि मोठी हर्षू.
<laughs> बारकी हर्षू.
आणि हे बघा मस्त कसा टोपी पण घाललेली आम्ही आणि मस्त एकदम सगळं पाणी एकदम भरलेलं आहे, एकदम मस्त वॉटरफॉल आणि सगळे आवाज, पाऊस आलेला आहे पक्का.
वाव. पाऊस आला, पाऊस आला.
चला धावूया आपण, पहिला दर्शन घेऊया.
पाऊस आवडा परते बापरे. आणि तुम्ही बघिता अजिबात गर्दी नाही. We are so lucky, direct Darshan.
direct VIP गेटची आम्ही विचार करा तू काय दर्शन मिळेल का नाही, दर्शन मिळेल का नाही.
VIP. आम्हाला हे बघ, माऊलीनी VIP गेटचं दर्शन दिलं.
पण आम्ही काही पण जातो, एकवीरा आई आमची पाठीशी उभी असे.
पाठीशी उभी असते.
त्याचे मग काही पण आम्ही जातो, आमचे सगळे व्हिडिओ मध्ये रील मध्ये आम्ही पहिला जे पण बोलतो बोलतो जय एकवीरा, जय हिंगला देवी, एकवीरा माते की एकवीरा माते की आई माऊलीचा
जय हिंगला देवी, जय, जय, उदो उदो. फायनली आमचं मस्त एकदम व्यवस्थित दर्शन झालं. अजिबात गर्दी नव्हती, एकदम असं वाटलं आमचं VIP मध्ये दर्शन झालं आणि मस्त वाटलं दर्शन घेऊन. आणि देवला नाही फोटो व्हिडिओज वगैरे काढावं अलाउड नव्हतं, ते आम्ही रिस्पेक्ट ठेवीला आणि आम्ही आमचा फोन थोडंसं एक बंद ठेवीला आणि मनसोक्त एकदम दर्शन घेतलं आम्ही.
आणि आता आम्ही हेटो चाललेलो आहोत. पाऊस अजून लय पडते, पण आम्ही एक्सपेक्ट नव्हतं की लावरे फटाफट दर्शन हो. स्ट्रेट VIPची जी लाईन असते त्यांची दर्शन एक मिनिटानं आतलान आणि लय टाइम मिळला देवाचं दर्शन घेवायला, मनसोक्त दर्शन घेतलेलं आहे.
<laughs>
ते टाकलेले आम्ही साईडला, पक्का पाऊस पडतात आणि मग मोठे वॉटरफॉल बघा, एकदम मस्त वेदर झालेला आहे.
आणि आम्ही आता भिजतो. इच्छा मनाची हाय लय दिसाची हाय, इच्छा मनाची हाय लय दिसाची, मला एकविरेला नेशील का ओ नखवा, एकविरेला नेशील का ओ नखवा, एकविरेला नेशील का. Thank you Ekvira माऊली. आमचं आवडं मस्त दर्शन झालं आणि वेदर पण आवडं मस्त आहे, एकदम मस्त वाटलं आहे तुझे जागेवर येऊन, तुझे घरा येऊन.
थोडे टायमाचे पहिला लय पाऊस होता आणि आता सडनली एकदम सनशाईन आलेला आहे.
खरंच. आणि आता ऊन आलेलं आहे, मस्तच वाटलं.
आम्हाला असं वाटलं उद्या यावं लागेल ना फोटो काढावं, पण फोटो काढून पण जाईल.
झाले.
चला बाय बाय. एकवीरा माते की, आई माऊलीचा, एकवीरा माते की जय.
ते की जय, उदो उदो, जय. आम्ही दर्शन घेऊन हेटो आलेलो हाव पाच पैऱ्यांखन आणि नेमकं आम्ही पाच पैऱ्यांखन आलो <laughs> आणि पाऊस स्टार्ट झालेला आहे. बरं झालं आमचं दर्शन झालं आणि आम्ही सुट्टे झालो.
आता आपण चाललो आमचे परत विलावर.
आमचे विलावर चालू.
आणि आता आम्ही जेवणाचा कार्यक्रम करू आणि मगशी प्लॅन करू काय आहे ते. आम्ही विदाऊट नो प्लॅनिंगशी निघालेलो या ट्रिपला आणि कशी ट्रिप होते बघूया.
Unplanned trip.
Unplanned trip.
आई एकवीरेचा टॅटू आहे, हे बघा.
तू बघून हर्षू पण टॅटू काढते.
काहीच प्रॉब्लेम नाही, बघा ना तुम्ही इथं.
हर्षू, बारकी पोरी जाईलीस नाही?
हा.
आणि दादाने आम्हाला फसविलं. ताईला बोला, ताई तुम्ही पण टॅटू काढा, चांगला दिसेल. ताईने पण काढलेला आहे.
Same same mother daughter.
चालू आहे. आम्ही इथं सॅलेडला आणलेला आहे कुकुंबर, टोमॅटो, गाजर आणि कांदा. आणि हर्षू, हर्षू काय बनवते जेवायला?
हा. हा, मी घरची भाजी आणलेली मटरची आणि आता मी पापड तलितो. असं आजचा दिवस आमचा घरचे जेवणावर आहे. मग उद्याशी आमचं नवीन जेवणाचं प्रिपरेशन आहे. सामान वामान सगळं आणलेलं आहे घरशी, जेवण वगैरे करावा. आणि आता आम्ही शीतलबाईचे बंगलोमध्ये आहोत. तिथं सगळं सामान आहे, बासनं बिसनं सगळंच आहे, काय हाणावची गरज नाही. खाली घरशी थोडं सामान आणलं आणि उद्याशी आता नवीन जेवणाचं प्रिपरेशन होईल. आणि आता खाली आज घरचे जेवण जेवू आम्ही. मस्त आता जेवायला बसलो आम्ही. किती वाजले? 2 वाजले असतील. आणि मस्त यो नेचरचा व्ह्यू घेत आम्ही जेवितो.
मस्त एकदम पाऊस पडते आणि बाबाचा नेचर बघा एकदम. बाबाचा व्हायला एकदम मूडमध्ये आहे, नेचर आहे व्हायला बाबाचा. आमचा श्रावण चालू आहे. मस्त एकदम पाऊस पडते आणि एकदम मस्त वेदर झालेला आहे. थोडं झूम करून दाखवितो. आणि आम्हाला आईजागी आणलेला आहे जयेशनी. जयेश, जयेश पण जेवते. जयेश, thank you. आम्हाला काय बोलशील? काय नाही, जयेश एन्जॉय करते मस्त. चला, पण सगळ्यांना आज मजा आहे बाबाची. बाबांनी उघडलेली आहे ब्लॅक लेबल. सांचा पार झालेला आहे, 7 वाजलेले आहे आणि बारकी बारकी नॅप गेली, ते मस्त फ्रेश झालेलं आहे.
मस्त बरं वाटतंय आता. 7 वाजलेले आहे सांजचे पाराचे, इव्हनिंग टाइम. आता आमचं चहा टाइम झालेला आहे आणि मस्त आम्ही अद्रकवाली चाय पितो आणि त्याच्याबरोबर मी खातोय गुड्डेचे बिस्किट्स.
आणि आमची जशवी खाते नूडल्स फेवरेट, हां मॅगी नूडल्स. आणि वेदर एकदम मस्त झालेला आहे, एकदम मस्त असा फॉगी फॉगी झालेला आहे आणि एकदम थंडी आहे.
डिनरचा टाइम झालेला आहे आणि आज आम्ही घरात जेवण बनवू. त्याला हर्षूला विचारूया काय मेनू आहे आज.
आज मी बनवितो तिखट डाल आणि सुके बोंबील बनवितो आणि जसं का आमचा श्रावण आहे ते थोडीशी गवारीची भाजी बनवतो.
आणि
फायनली उद्या सुटेल आमचा श्रावण, मग आम्ही उद्या <laughs> नॉनव्हेज खाऊ. ते उद्या, हा, उद्या कावली आणलेली हान.
उद्या श्रावण सुटेल ना, मग उद्या आपलं काय आहे? म्हणजे बारके सनगे, त्यांना आम्ही कावली बोलतो.
बारके सनगे आणि माशाचं आणलेलं आहे ते मी उद्या करेन.
माशाचं, मासा म्हणजे गोल ने.
हो, आणि तेच कावली आणि माशाचं आणलेलं आहे, मी कॅरी केलेलं आहे, ते उद्या करेन.
आणि आणि मग जे बच्चेगा कुच्चेगा ते आम्ही दोघं खाऊ, सुके बोंबील भाजी ते. आता मी चालू शॉपिंगला, तोपर्यंत हर्षू जेवणाची तयारी करते. मग जेवण झाल्यावर बघूया. चला, ही भाजीची तयारी चालू आहे आज, गवारीची भाजी. आणि जशवी आम्हाला मदत करते. जशवी फटाफट काम कर. जेवणाची तयारी चालू आहे. आपले कांदे बिंदे कापून झालेले आहेत. एक यावर डाल आहे, एक यावर राईस आणि सुके बोंबील. आपला ते श्रावण आहे ते आपण खाली डाल राईस आणि भाजी खाऊ. भाजी मग करू एकदा हे सगळं झाल्यावर. चला, आमचा जेवणाचा टाइम झालेला आहे.
कसं झालं बाबा सांगा.
हर्षू काय काय आहे जेवायला?
डाल आहे, तिखट डाल, गवारीची भाजी आणि सुके बोंबील.
हा, हे आपले बघी नाही ना सुके बोंबील?
नाही, <laughs> माझं फेवरेट आहे सुके बोंबील.
उद्या खाऊ आपण. चला, आणि आता चपाती नाही मस्त एकदम.
हो
उद्या श्रावण खपेल ना आपल्या सगळ्यांचा.
हो, प्रवरचा पण कपेल ना.
प्रवर ऑलरेडी प्रवर जेवून झालेला आहे, प्रवर बसलेला आहे एकदम.
ओव्हर ना खाल्ले बोंबील.
त्याचा श्रावण आहे ना प्रवरचा,
बापरे. खरंच.
कडक श्रावण आहे.
हर्षू तू पण घे जेवण.
हो, मी पण घेते. बस नाही तुला काय.
चल. कोणता फोन आहे मला विचारलं म्हणा.
तुझा. या बघ.